रामकृष्ण हरी माऊली. तर आज नगरमधून दिंडीचं प्रस्थान होतं आहे आणि नगरकरांनी दिंडी रथ बघा किती सुंदर सजवलेला आहे. समोर मस्तपैकी हत्ती केलेले आणि संपूर्ण रथ त्यांनी कसा सजवला आहे तुम्हाला दाखवते मी. तर या सुंदर रथ सजवलेल्या रथापुढे सर्व महिला वारकरी, सगळेच वारकरी फोटो काढताय. आणि याच्या अगोदर एवढा सुंदर रथ कधी सजवलेला गेला नव्हता. एवढा सुंदर रथ मी सजवलेला पहिल्यांदाच पहिल्या वारीत आल्यापासून. हे बघा, परत एकदा रथाची सजावट बघा. संपूर्ण गुलाबाचे फुलं, गुलछडीचे फुलं, वेगवेगळ्या प्रकारचे फुलांनी खूप छान सजावट केली होती. माझ्याबरोबर मंजुळाताई आणि ताराविनी आल्या होत्या, त्यांनी फोटो काढले. मग आम्ही पण फोटो काढला रथासमोर उभे राहून. हे बघा, बिस्किट पुड्यांचे वाटप करताय. जय हरी माऊली. तर सकाळी सकाळी आम्ही जाऊन दर्शन करून आलो पालखीचं, रथाची शूटिंग वगैरे केली. आमच्या रावठीपासून जवळच होतं रथ आणि पालखी. आणि नंतर आम्ही इकडे बुरुड गल्लीत जेवायला आलो, तिथे छान जेवण होतं, तर तिथे आम्ही जेवण करतोय आता. तर इथे जेवायला मस्तपैकी मसाले भात, वाटाणा बटाट्याची भाजी, पुरी, लोणचं, बुंदी, छान जेवण होतं. पुड्याच्या पुड्या भेटल्या आणि ओळख निघाली. हे बघा, हे सिन्नरचे, आमचे सिन्नरचे भाचे, बरोबर ना? तर आमचे सिन्नरचे नंदू भाऊ बुरुड आहे ना, त्यांचे आमचे खूप प्रेमाचे संबंध आहे. तर त्यांचे नातेवाईक इथं आम्हाला भेटले. खूप खूप धन्यवाद माऊली. जय हरी. हो ना, हे बघ, हे सर्व त्यांचा मित्र परिवार, नातेवाईक, मित्रमंडळी. जय हरी सर्वांना. रामकृष्ण हरी माऊली. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी आलेली आहे पंढरपूरला वारीला आणि गेले 2 दिवस आमचा इथे नगरमध्ये मुक्काम होता. तर आता सगळी तयारी झाली, आवरावर झाली आहे. सकाळची जवळजवळ 11 वाजलेले आहे आणि आता दिंडीचं प्रस्थान थोड्याच वेळात पुढच्या दिशेने होणार आहे. तर त्यापूर्वी ना मी तुम्हाला एक प्रसंग सांगते. काय प्रसंग आहे तो तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघा आणि ऐका.
स्टार्ट.
रामकृष्ण हरी माऊली.
तर हे बघा, हे आमचे भाचे राजूभाऊ आहे आणि हे बघा, आजूबाजूचा परिसर तुम्हाला दिसत असेल, कारण ही वारी, वारीमध्ये असं कुठे पण बसावं लागतं. तर राजूभाऊंसोबत काय झालं तुम्ही स्वतः ऐका. राजूभाऊ, सांगा काय झालं नेमकं?
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
काल परवा दिवशी आम्ही संध्याकाळी इकडे आलो.
हां.
आम्ही पंढरपूरला दर्शनाला गेलो.
हां.
पंढरपूरवरून येता येता आमचा मोबाईल हरवला.
हां, कसं काय हरवला?
गाडीतून पडला झोपेमध्ये तो.
हां, किती वाजता पडला साधारणतः?
साधारणतः तो 1:30 वाजता पडला.
रात्री 1:30 वाजता? दुपारी 1:30 वाजता.
हो, आम्ही तिकडनं दर्शन करून आलो पंढरपूरवरून.
हां हां.
येता येता एक ठिकाणी नाश्ता केला.
हां हां.
एखादच सोडली सोडली आणि पुढच्या वाटचालीला निघालो आम्ही.
हां. हां हां.
तर पुढे थोडं आल्याच्या नंतर थोडं अशी झोप लागली आणि मोबाईल असं जवळ होता.
हां. हां.
माझ्या मामीचा मला फोन आला होता.
हां, थांबा एक मिनिट.
केला.
मामींचा फोन आला. किती वाजता फोन आला?
साधारण 1 वाजता फोन आला होता.
हां हां.
1 वाजता फोन आला, एकला नाही, म्हणजे 12, 12:15च्या दरम्यान फोन आला होता.
हां हां.
त्याच्यानंतर मग तो फोन मी आता ठेवून दिला बाजूला.
हां.
तो फायद्याची झापडी मग कधी नक्की पडला तो समजलं नाही मला झोपेमध्ये.
हां हां.
त्याच्यानंतर मग एक तासानंतर आमचे हे मदन भाऊ आहे.
हां, हे बघा, हे हे मदन भाऊ, मदन भाऊ, रामकृष्ण हरी.
हा, हे मदन भाऊ.
हां, आणि हे बघा, हे गणेश भाऊ, त्यांची जोडीदार. हां.
तर आमच्या मामाच्या मुलाचा त्यांना फोन आला मदन भाऊला.
हां हां.
का बुवा, त्या ज्यांना फोन सापडला, कोण म्हणतं पांडुरंग नाही.
हां. हां.
पांडुरंग कोणत्या न कोणत्या रूपामध्ये कधी कधी कोणाला भेटल हे सांगू शकत तर ज्या माऊलीला फोन सापडला, ड्रायव्हर होता तो बिचारा, आपल्यासारखाच मराठी माणूस होता.
सांगू शकत नाही, बरोबर. हां हां.
का पहिला कॉल कोणाचा येईल याच्यावर, माझ्या फोनला लॉक नसतं.
हां. हां.
तर मग त्यांनी त्या फोनवर फोन केला का बुवा हा तुमचा मोबाईल, तुमच्या नातेवाईकांचा मोबाईल हरवला आहे, मला सापडला आहे तो मोबाईल.
हां. हां.
मग त्यांनी आमच्या मदन भाऊला फोन केला, आमच्या मामभावाने.
हा, हे बघा, हे मदन भाऊ.
हो, आमच्या मामींचा आला होता त्यांना, मला मला आलता ना.
हां. हां. हां.
तर मग मी या मदन भाऊनी ते शिवानी फोन केला मदन भाऊला, का बुवा राजू भाऊचा फोन हरवलाय म्हणे.
हां. हां हां.
मग मला मदन भाऊनी उठवलं, म्हणे, अरे तुझा फोन कुठे आहे? मी बघितला, फोन सापडला नाही.
हां.
म्हणे अरे अशा अशा माणसाचा तो फोन गाडीवाल्याचा आहे म्हणे आता.
हां.
तर मग मामभावानी फोन कट केला, मदन भाऊनी त्या महाराजांना डायरेक्ट फोन लावला गाडीवाल्याला.
हां. हां.
त्याला सांगितलं, त्याला विचारलं का हो म्हणा आपण तुमच्या काय का?
हां.
म्हणे हो माऊली. म्हणे आमचाच फोन आहे, गाडीतून पडला तो. ते आता तुम्ही कुठे काय?
हां. हां.
म्हणे आम्ही नगरला चाललोय.
हां.
आम्हाला काय तोपर्यंत माहीत नव्हतं तो कुठं चालला ना.
हां.
त्याने आम्हाला विचारलं होतं का नगरला, आम्ही चाललो नगरला येतो.
हां.
तो ना माऊली तुमचा फोन सिन्नरला 2 2 दिवसानंतर भेटेल म्हणून.
हां.
आता काय भेटू शकत नाही.
हां.
2 दिवसानंतर तुमचा फोन भेटेल म्हणून. आता काय सध्या आम्हाला बॅट तुम्हाला देता येणार नाही म्हणे.
भेटेल. बरोबर.
मी गाडी चालून लांबून गाडी चालून आलोय, थकलोय म्हणे.
हां.
आम्ही म्हणलो चालेल चालेल. त्याच्यानंतर आमच्या मदन भाऊनी फोन ठेवून दिला.
हां.
नंतर परत माझ्या डोक्यात आला का आपली बॅटरी कमी आहे.
हां.
मग मी मदन भाऊला म्हणलो का मदन भाऊ, अरे जर आपला फोन स्विच ऑफ झाला तर आपण कसं काय त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं?
हां.
आम्ही करमाळ्याच्या देवीचं तिथं करमाळा स्टॉप आहे ना, तिथं थांबलो.
हां. हां.
मदन भाऊंनी परत त्याला फोन केला.
हां हां.
तर मग मदन भाऊला तो म्हणा तुम्ही कुठे आहे आता? मग मदन भाऊन सांगितलं आम्ही करमाळ्याच्या देवीच्या टर्नला उभं आहे म्हणून.
हां. हां हां.
तो म्हणा 10 मिनटं थांबा, मी तुम्हाला फोन आणून देतो म्हणा. तो आमच्या मागूनच येतो होता.
हां हां.
मग ते बिचारा आला, त्याला फोन त्यांनी दिला. त्याला मी बक्षीस 500 रुपये द्यायला लागलो.
हां.
त्यांनी घेतले नाही. त्याला त्याच्या पाया पडायला लागलो, त्यांनी पाया पडून दिलं नाही. तर त्याला म्हणलं माऊली काहीतरी घ्या.
हां.
मला फक्त पाणी घेतलं. त्याला म्हणलं चला काही थंड वगैरे घेऊ. लस्सी घे म्हणलो, लस्सी घेतली नाही. पाणी फक्त पाणी बॉटल घेतली, पाणी प्याला. मग मी नाराज झालो, म्हणलो मला माऊली तुमच्यावर मी नाराज आहे म्हणलो.
हां.
मग त्यांनी माझ्या नाराजगी खातीर फक्त 5 रुपयाचं एक चॉकलेट घेतलं.
बघा.
असं करून मला त्यांनी असं
माणूस आहे.
म्हणजे
पांडुरंगासारखे माणसं आहे, कुठल्या ना कुठल्या रूपात देव भेटतो.
बरोबर.
आज कुणी कोणाला रुपया सापडला तरी देत नाही.
देत नाही, बरोबर.
पण भाऊंचा 15,000चा मोबाईल होता.
त्या माणसाने 10 किलोमीटरवरून आणून दिला आम्हाला.
10 किलोमीटर आणून दिला. धन्यवाद.
धन्यवाद, thank you. Ramakrishna Hari.
Ramakrishna. तर बघितलं ना, आमचे राजू भाऊ सिन्नरपासून निघाले, ते रोज झेंडा घेऊन पुढे पुढे असतात. तुम्हाला शूटिंगमध्ये ते बऱ्याच वेळेस दिसले असेल आणि त्याची दखल कुठेतरी पांडुरंगाने घेतली आहे आणि त्यांचा एवढा 15,000चा मोबाईल त्यांना सुरक्षित भेटला आहे. तर हे असतं दिंडीचं वैशिष्ट्य.
एक मिनिट.
तर इथे पालखी निघाल्यावर खूपच जल्लोष आणि खूपच उत्साहाचं वातावरण होतं. डीजेवर मस्तपैकी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला हे गाणं चालू होतं आणि सगळ्याच महिला वारकरी, बंधू वारकरी थिरकले. एवढंच नव्हे तर देवाचा अश्व म्हणजे देवाचा घोडासुद्धा ह्या गाण्यावर खूप छान नाच करतोय. हे बघा.
अलख निरंजन.
मच्छीपासून झाले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्मले गौरी भस्मात, जालिंदर उत्पत्ती यज्ञ कुंडात, कानिफ जन्मले गजकर्णात.
आणि अशा प्रकारे मस्तपैकी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बऱ्याच साऱ्या गाण्यांवर नाच केल्यानंतर, खूप सारं नृत्य केल्यानंतर, धमाल केल्यानंतर दिंडीचं प्रस्थान आता नगरमधून पुढच्या दिशेने होत आहे. हे बघा.
आणि हे बघा, पोलीस दल, महिला पोलीस कर्मचारी आणि जेंट्स पोलीस कर्मचारी सतत आहे पालखीबरोबर. आणि निघाली आता पालखी. आणि तसेच नगरकरांनी पालखीबरोबर नगारा गाडीची व बैलांची पण खूप सुंदर सजावट केलेली आहे. हे बघा, ही नगारा गाडीवर वरती फुलांची कमान लावलेली आहे, मध्ये पण फुलांचे छोटे छोटे झुंबर करून लावलेले आहे. आणि हे बैल बघा, बैलसुद्धा खूप छान सजवलेले आहे. बैलांच्या पाठीवर स्वस्तिक, ओम असे वेगळे वेगळे शिक्के मारलेले आहे. बैलांच्या शिंगांना छान कलर देऊन वरती पण गोंडे लावले आणि वरती ना मोरपिसारे बैलांच्या शिंगांना लावलेले आहे. तो खूप छान नगरमध्ये हे बघा, हे बैलांच्या शिंगांना मोऱ्याचे पिसाऱ्याचे लावलेले आहे. खूप मन मोहून टाकणारं असं हे दृश्य होतं आणि खूप प्रसन्न वाटत होतं. नगरमधून ज्यावेळेस दिंडी निघाली त्यावेळेस खूप उत्साह, खूप जल्लोष सर्व वारकऱ्यांच्या मनामध्ये होता. आता नगारा गाडी इथं थोडा वेळ थांबली आहे, तर परत एकदा तुम्हाला नगारा गाडीचं आणि बैलांचं शूटिंग दाखवते. बघा, बैल पण आणि नगारा गाडी पण किती छान सजवलेली आहे. हे बघा.
जय हरी माऊली, आली आली. ते ह्या माझ्या मैत्रीण आहे संगीताताई मते. वाटप चालू आहे, कार्यकर्ते बिस्किट वाटताय वारकऱ्यांना. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी. इकडे खूप सारे बिस्किट आणलेले आहे वारकऱ्यांसाठी. हे बघा या माऊलींनी. जय हरी माऊली. इथे वारकऱ्यांसाठी चहाचे वाटप चालू आहे, कार्यकर्ते चहा वाटताय वारकऱ्यांना. जय हरी माऊली. रामकृष्ण हरी, राम. चला पंढरपूरला, चला पंढरपूरच्या वारीला. चला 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 चला. तर आम्ही एका ठिकाणी थोडा वेळ आरामासाठी बसलो असताना ही पण एक दिंडी चालली होती रस्त्यानी, याचं पण शूटिंग तुम्हाला मी दाखवलं.
आणि नगरपासून जवळजवळ 18 किलोमीटरचा प्रवास पार केल्यानंतर आम्ही आता आमच्या मुक्कामाच्या गावात साकत या गावात पोचलो आहोत. आणि साकतकरांनी बघा दिंडीचं स्वागत किती उत्साहात केलं. JCBमधून मस्त फुलांचा वर्षाव वारकऱ्यांवर करत आहे हे गावकरी.
हॅलो, अरे महिला मंडळ, तुम्हाला सांगितलेलं कळतं का? तर वारकरी अंगावर पडतील एक एक वेळा. पालखी. टाळकरी या मागे, त्र्यंबक टाळकरी या. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
तर पालखी साकत गावात हनुमान मंदिरात पोच केली, तिथे आरती वगैरे झाली आणि आता आम्ही रावटीकडे चाललो आहे. तर हे बघा, हे फुलं मला खूप छान वाटले, तर याचं शूट मला दाखवावं वाटलं तुम्हाला. तर बघा, रस्त्याच्या मधोमध ही फुलं लावलेली गोलमोहराची, लाल आणि खूप छान दिसत आहे. तर 18 किलोमीटरचा टप्पा होता आज. नगरपासून साकत गावापर्यंत 18 किलोमीटर अंतर आहे. 18 किलोमीटरचा टप्पा पार करून आम्ही आता आमच्या रावटीवर पोचतोय. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. जय हरी. तर संध्याकाळी 7:30 वाजता सगळे जेवायला बसले. माझं जेवण झालं तोपर्यंत मोबाईल चार्ज होत होता आणि जेवणात दाखवते तुम्हाला आज काय काय केलेलं आहे. तर आज गुलाबजाम केले होते मस्तपैकी. हे बघा, पातेलं भर केले होते, पण पातेलं भरलेले होते तेव्हा नेमका बघू झाकण बाजूला करा. हे बघ, तर ना माझा मोबाईल चार्ज होता तोपर्यंत वाढून झालं. तर इकडे भात आहे, उसळची भाजी, पोळ्या, वरण, छान जेवण करताय सगळेजण.